पुढे.
मिथ्यावेद गुरुपासून संसार निवृत्तीविषयी राजाची गोष्ट.
हा, राजाची गोष्ट मिथ्या पासून संसार राजाची गोष्ट सांगतात.
इंद्राप्रमाणे बलवान असा एक प्रजापती राजा होता.
हा, पुढे.
त्याचे पुष्कळ राजवाडे असून भीमासारखे शूर शिपाई हातात नागवी शस्त्रे घेऊन
बस, इंद्रासारखा बलवान राजा होता. त्याचे असणारे सर्व शूर असणारे शिपाई लोक होते, हातात तलवारी घेऊन नागव्या.
राजद्वार रक्षण करीत होते. ज्या ठिकाणी चिलटाचाही प्रवेश होणार नाही अशा बंदोबस्ताच्या उंच महालात पुष्पशय्येच्या पलंगावर राजा निजला असता.
हा, चिलट सुद्धा जिथे जाणार नाही तिथं राजा झोपला होता. पुढे.
तिथं
त्या स्वप्न पडले.
त्या स्वप्न पडले की आपण घोर अरण्यात आहोत.
हा, आता कुठं झोपला होता राजा? तिथे चिलट सुद्धा जाणार नाही, बंदोबस्तात झोपला होता की नाही?
हा.
पुष्पशय्येच्या पलंगावर.
तिथे काय पडलं त्याला? स्वप्न पडलं. पुढे.
कोल्ह्याने आपला बळकट पाय धरला आहे.
काय स्वप्न पडलं? कोल्हा आलं, पाय पकडला कोल्ह्यानं.
काही केल्यास सोडित नाही असे पाहून त्या कोल्ह्यास कोणी मारणार आहे का अशा तो हाका मारू लागला.
हा हा. हा. हा, कोल्ह्याला कोणी मारतं का उभा? माझा पाय धरलाय म्हणून.
परंतु नागवी शस्त्रे घेऊन राजाच्या रक्षणाकरिता उभे असलेल्या शिपायांपैकी कोणी सुद्धा धावून राजास सहाय्य केले नाही.
आता मला सांगा, त्याला हाका मारलं, कोणीच आला नाही. का आला नाही?
स्वप्नात होता.
हे स्वप्नात होत आणि हे जागृतीत होते. पुढे.
मग राजानेच कोल्ह्यास काठी मारली. तेव्हा तो कोल्हा काठी तेव्हा तो कोल्हा मेला व पायातून त्याचे दात निघाले.
हा, राजाने काय केलं? कोल्ह्याला काठी मारली. मेला.
मग राजा लंगडत लंगडत
लंगडत.
हा,
काठी घेऊन वैद्याच्या घरी आला.
त्याला स्वप्न चाललाय बरं प्रकार हे हो. कुठं चाललाय?
हा. स्वप्नात.
स्वप्नात चाललाय.
व त्यापाशी मल्लमपट्टी मागू लागला.
कोण? राजा वैद्याला.
वैद्याने सांगितले की पट्टी तयार नाही, एक पैसा दे म्हणजे पट्टी तयार करून देतो.
हा, तो वैद्य काय म्हणला? डॉक्टर, एक पैसा द्या, मग काय करतो?
पट्टी देतो.
पट्टी तयार करून देतो.
पण जवळ पैसा नाही म्हणून राजा माघारी फिरून शोक करू लागला
हा, काय झालं? त्याला पैसा नव्हता.
की माझ्या जीवितास धिक्कार असो, वैद्यास देण्यास एक पैसाही मजजवळ नसावा.
आलं लक्षात? कुठं चालला प्रकार सर्व स्वप्न.
स्वप्नात. स्वप्नात.
जागृत त्याच्याकडे पैसे होते, आहे का नाही? डॉक्टर होते, पण कामाला आले त्याच्या नाही.
नाही.
या जगात पैशा वाचून आपली रडकथा कोण ऐकेल?
हा, पण म्हणतोय राजा स्वप्नात म्हणतो बरं का,
मी जर भाग्यवान असतो तर हेच वैद्यबुवा माझ्या घरी धावत आले असते.
स्वप्नात बोलतोय राजा. सर्व कुठे हे करतो, सर्व ऐश्वर्य वगैरे, डॉक्टर वगैरे जागृतीत.
ज्याप्रमाणे वैद्य गरीब रोगांचा त्याग करतात
त्याप्रमाणे
त्याप्रमाणे याने माझा त्याग केलाय, पण मी एकट्या वैद्यास काय म्हणून दोष द्यावास.
हा, एकटा वैद्याला काय देऊ, कोणीच पैशाची
जगात स्वार्थाशिवाय कोणीच कोणावर प्रीती करीत नाही.
प्रीती करीत नाही.
आईबाप, बंधू, मुलगा ही सर्व एकमेकावर स्वार्थाकरता प्रीती करतात.
करतात.
स्वार्थ नसला तर कोणी कोणास ढुंकून सुद्धा पाहत नाही.
पाहत नाही. तुम्हाला गोष्ट लक्षात आली का नाही?
हा.
काय गोष्ट लक्षात आली?
सगळे स्वार्थ.
सगळे स्वार्थासाठीच.
की
सगळं स्वार्थ.
ते झालं स्वार्थासाठी, पण गोष्ट लक्षात आली तुमच्या? कशा करता गोष्ट सांगितली? अरे गोष्ट एवढ्या करता सांगितली की त्याच्याकडे राजाकडे धन होत.
हम्म, हम्म,
आलं का लक्षात? पुन्हा शस्त्रे घेऊन तलवार उभी होती शिपाई.
हम्म.
पण बाई त्याच्या घरी गेला, त्यानेच कोल्याला मारलं. हे सर्व कुठं घडलं?
स्वप्नात.
स्वप्नात.
स्वप्नात घडलं. हे सर्व कुठं? जागृतीतलं. म्हणजे जागृतीतलं स्वप्नात कामाला आलं नाही.
नाही.
मग त्यानेच काठी मारली कोल्ह्याला, मेला. म्हणजे त्याला ते शिपाई कामाला आले नाही. पुढे वाचा.
काय चमत्कार सांगावा, ज्याचा घटकाभर वियोग सहन होत नाही, झाला तरी अति दुःख होते, असा कोणी प्रिय बहुत दिवसांनाही भेटला तर त्यास आलिंगन देण्याकरता धावतात.
हा, बरेच दिवसांना भेट झाली तर खूप आनंद वाटतो.
त्याच्याच पुढे दुर्दैवाने गलितकुष्ठ होऊन बोटे झडली आणि तोंड विद्रूप झाले.
बस, त्यालाच महारोग झाला. महारोग झाल्यानंतर काय, तोंडी बोटे झडले, मग त्याला जवळ सुद्धा करत नाही.
तर हा पापी अजून का मरत नाही?
असे नवस करतात.
म्हणून त्याच्या मरणाबद्दल तेच नवस करण्यास तयार होतात. ज्या स्त्रीला पती फार प्रिय असतो व त्यास नेहमी आलिंगन देऊन बसावयास वाटते, ती स्त्री नाकास पदर लावून त्याच्या अंगावरचा वारा
हा, कविते अलग लक्ष. स्वार्थाशी कोणी कोणावर प्रेम करत नाही.
ज्या आई बापांनी त्यास अंगा खांद्यावर खेळविले, जे बंधू प्रीतीने आलिंगन देत होते, तेच
ते स्वप्नात बोलतोय बरं का राजा सर्व हे. कुठं बोलतोय?
हो. स्वप्नात.
त्याच्याशी पडद्याच्या आडून व्यवहार करतात.
हा, जवळची माणसं लांब जर होतं म्हणजे त्या पडद्याच्या आडून व्यवहार करतात मग ते.
असा विचार केला तर सर्व जग स्वार्थी आहे.
प्रत्येक जण स्वार्थीच आहे.
स्वार्थावाचून कोणी कोणास विचारित नाही. दरिद्री मी करतामुळे
कुठं कोण म्हणतोय हा? स्वप्नात राजा म्हणतोय. हा.
ईश्वराने मजजवळ कोणाचा स्वार्थ पूर्ण होईल अशी स्थिती ठेवली नाही.
हा, स्वप्नात बोलतो बरं राजा हा.
मग या वैद्याने तरी मज सारख्या दरिद्र्याला मल्लमपट्टी काय म्हणून द्यावी असे मनात चिंतन करीत असता त्यास एक दयाळू साधू भेटून त्याने औषध दिल्याबरोबर कोल्ह्याच्या दाताचे दुःख नाहीसे झाले.
हा.
इतके पाहून तो राजा जागा झाला आणि पाहतो तो घाव, दुःख, साधू आणि औषध यापैकी त्यास दिसले नाही, सर्व नाहीसे झाले. हे शिष्य, या दृष्टांतावरून हे समज की जेव्हा राजा खोटे दुःख भोगीत होता तेव्हा त्याच्याजवळ भांडारे शेकडो राजा वैद्य हजारो शस्त्रवारी योद्धे होते, परंतु त्यास त्या सत्य सामुग्रीपैकी कोणाचाही उपयोग झाला नाही. तात्पर्य
आता काय याचं तात्पर्य काय लक्षात आलं की नाही? तो राजा दुःख भोगत होता, ते काय कामाला आलं त्याचं धन वगैरे काय कामाला आलं?
एवढं खरं मध्ये असं सुद्धा झाला नाही. स्वप्नात नाही.
ज्यावेळेस साधू स्वप्नातच भेटला, स्वप्नातल्या साधून त्याला औषध दिलं, जखम नीट झाली, राजा जागा झाला. याचा अर्थ स्वप्नातलं जागृतीत कामाला आलं नाही.
नाही.
आलं का लक्षात?
तात्पर्य मागील तरंगात सांगितल्याप्रमाणे संसार दुःखाच्या अगोदर मिथ्या आहे. मग त्या मिथ्या दुःखाचा निवृत्तीचे साधन वेदगुरु ही मिथ्याच पाहिजे.
हा, स्वप्नातला साधू आला, स्वप्नातलं दुःख घालवलं. तस मिथ्या जगतातले मिथ्याच गुरु वेद पाहिजे ना मग. हा, मिथ्या जगतातले वेद गुरु सुद्धा काय मिथ्याच पाहिजे. पुढे
मिथ्या पदार्थाच्या निवृत्ती करता सत्य साधनाची जरुरी नाही.
मिथ्या पदार्थाच्या निवृत्ती करता सत्य साधनाची काय गरज आहे का? नाही.
नाही.
पुढे
सत्य साधनाने मिथ्या पदार्थाचा नाश होणारही नाही.
नाही होत.
जर सत्य साधनाने मिथ्या पदार्थाचा नाश होईल असेल मानले तर स्वप्नात जेव्हा राजाजवळ मिथ्या कोल्हा आला तेव्हा
हा, कोणता कोला होता? मिथ्याच होता ना.
मिथ्या बोलला.
हा.
राजाने सत्य महायोद्धास पुष्कळ हाका मारल्या, परंतु नाही,
कोणी आला का?
नाही.
सत्य महायोद्ध्यापैकी कोणी धावून गेला नाही.
जागृती कोणीच आलं नाही.
मग राजाने मिथ्या दंडानेच त्या कोल्ह्यास नाश केला
हा, पुढे बस मिथ्या दंडच घेतला, त्याने मारलं कोल्याला,
आणि राजाच्या पायास मिथ्या क्षत झाली.
मिथ्या झालं,
तेव्हा कोणत्याही सत्य वैद्याचा उपयोग झाला नाही.
अजिबात झालं.
राजाजवळ वैद्यास देण्यास एक पैसाही नव्हता.
त्याच्याकडे पुष्कळ होते पैसे.
तेव्हा उशाशी सत्य द्रव्याची भांडारे होती, परंतु त्यापैकी एक पैशाचाही उपयोग झाला नाही.
उशाला झाला नाही.
एकंदरीत वरील सत्य पदार्थ मिथ्या दुःखाच्या निवृत्तीस निरुपयोगी झाले
सत्य पदार्थ म्हणजे स्वप्न, जागृतीतले पदार्थ स्वप्नातल्या दुःखाला काय झाले? काहीच कामाला नाही.
नाही.
पुढे
आणि त्या मिथ्या दुःखाच्या निवृत्तीस मिथ्या साधू व त्याचे मिथ्या औषध उपयोगी
बस मिथ्या साधूनच कामाला आला, त्याचं औषध मिथ्याच असणार ते कामाला आलं.
पडून राजाच्या मिथ्या दुःखाचा नाश झाला. अशा प्रकारच्या स्वप्नाचा सर्वच अनुभव आहे.
हम्म हम्म
जागृतीतील पदार्थाच्या स्वप्नात कोणास काही उपयोग होत नाही.
हा
त्याप्रमाणे मिथ्या संसार दुःखाचा नाश मिथ्या वेद गुरुनेच होतो.
हा, मिथ्या वेदवरूनच असणारा संसार दुःखाचा नाश होतो.
वेदगुरु सत्य असण्याची जरुरी नाही.
हम्म
वेदगुरु सत्य असते तर त्यांच्याने मिथ्या संसार दुःख निवृत्ती झाली नसती. सर्व मिथ्या प्रपंचात पारमार्थिक सत्य ब्रह्म व्याप्त आहे.
हम्म झालं. हम्म
त्याकडून कुठे संसार निवृत्ती होत नाही याचा विचार कर.
हा, लक्षात आलं का? आणि स्वप्नातला साधू, स्वप्नातलं दुःख, स्वप्नातलं सर्व आहे. जागृतलं काही कामाला आलं का?
नाही.
नाही. तसं सत्य वेदगुरु असलेच पाहिजे असं काय नाही. मिथ्या वेदगुरु पासून सुद्धा काय होऊ शकतं?
ज्ञान.
हा, दुःख जाऊ शकतं, ज्ञान होऊ शकतं पुढे.
मृगजळाचा दृष्टांत
आणि त्यांनी काय म्हटलं होतं की मग मृगजळानं का भासली होती, ताण झाकली पाहिजे असं म्हटलं होतं ना पुढे.
मृगजळाचा दृष्टांत विषय.
बरोबर नाही म्हणे मृगजळाचा दृष्टांत.
आता मिथ्या वेद गुरुपासून संसार दुःखाचा नाश होतो, तर मिथ्या मृगजळाने तृष्णेचाही नाश झाला पाहिजे.
अशी शंका घेतली होती ना.
या शंकेचे समाधान
सांगतो.
हा तुझा मृगजळाचा दृष्टांत विरुद्ध आहे.
विरुद्ध आहे, कसा विरुद्ध आहे सांगतो.
कारण जगातील सर्व पदार्थ तीन प्रकारची सत्ता आहे.
तीन सत्ता, तीन प्रकार सत्ता म्हणते बघा.
ज्यांच्या तिन्ही कालात बाद होत नाही त्यांची पारमार्थिक सत्ता आहे.
हा, बाद म्हणजे काय? नाश.
नाश होत.
बाद म्हणजे नाही असा निश्चय.
नाही असं निश्चय.
बाद म्हणजे काय?
नाही
नाही असा निश्चय.
याचा तिन्ही काळात बाद होत नाही ती पारमार्थिक सत्ता म्हणजे ब्रह्म चैतन्य.
असे फक्त ब्रह्मचैतन्य आहे. ब्रह्मचैतन्य होऊन बाकी सर्व मिथ्या पदार्थाची दोन प्रकारची सत्ता आहे. ज्याचा ब्रह्मज्ञानाशिवाय दुसऱ्या कशानेही बाध होत नाही, फक्त ब्रह्मज्ञानानेच बाध होतो, त्याची व्यवहारिक
व्यवहारिक सत्ता आहे की नाही?
आहे.
ज्याचा ब्रह्मज्ञानाशिवाय दुसऱ्या कशाने बाध होत नाही, फक्त ब्रह्मज्ञानाने बाध होतो, त्याची व्यवहारिक सत्ता.
असे ईश्वराने उत्पन्न केलेले देह इंद्रियादी व्यावहारिक पदार्थ आहेत. ईश्वर सृष्टी व्यावहारिक सत्तावान पदार्थाच्या ब्रह्मज्ञाना वाचून कालाने नाश होतो असे आपण नेहमी पाहतो.
पुढे.
पण बाद मात्र ब्रह्मज्ञाना वाचून होत नाही.
ब्रह्मज्ञानानेच बाध होतो,
ज्ञाना वाचून होत नाही.
पुढे.
मूळ अविद्येचे कार्य जागृती पदार्थ ज्या जन्म
मूळ अविद्येचे कार्य काय?
जागृती पदार्थ.
जागृती पदार्थ ज्या जन्म मरण बंध मोक्षादी व्यवहार होतो त्या शिवसृष्टी पदार्थ व्यवहारिक सत्ता म्हणतात. मी तीन प्रकारचे सत्ता झाले. कोणते? एक व्यावहारिक सत्ता, एक परमार्थिक सत्ता आणि एक प्रातिभाषिक सत्ता. किती प्रकार झाले?
तीन.
कीर्तन मालिकेत कुठेतरी लिहिले असतात. कीर्तन मालिका आहे कुठेतरी. व्यावहारिक सत्ता, परमार्थिक सत्ता आणि प्रातिभाषिक सत्ता. लिहितात ते ठोकळ ठोकळ विषय लिहितात, येतात. बरं आलं ना, ब्रह्मज्ञानातून आलं ना, आहे ना?
हा.
आधी झालं का?